सातारा येथील महामार्गावरील बॉम्बे रेस्टॉरंट चौकातील श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज उड्डाणपुलाचे रुपडे बदलत असून पुलाखालील अतिक्रमणे काढून स्वच्छता करण्यात आली आहे. शिवाय आकर्षक रंगरंगोटीचे काम सध्या सुरू असून उड्डाणपुलाचे पूर्णतः रुपडेच बदलले असून पूर्ण आकर्षक दिसत आहे. त्यामुळे सातारच्या सौंदर्यात भर पडली आहे. विजय लासुरे, VM news Marathi, Satara. अच्छे लोगों की अच्छी पसंत आता खास खवय्यांसाठी.
Royal biryani and caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत royal biryani and caterers.
अच्छे लोग अच्छी पसंद royal biryani and caterers.